डिंकाचं लाडू, खोबऱ्याचं लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू, काजू बदाम खाणार ना? मॅडमने सांगितलं, मॅडमचं ऐकायचं.
सगळ्याला हाय. आता मी तुम्हाला मराठीची कविता म्हणून दाखवणार आहे.
येतं.
माझ्या या दारातून कोण कोण येते? मामा येतो आणि मामी येते, गोड गोड खाऊन देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते?
हाय सगळ्यांना. तर बघा, काल मी ओमची कविता म्हणून घेतली बघा, थोडा व्हिडिओ बनवला आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला पहिल्यांदा थोडंसं कडवं टाकते बघायला. तर ती ओमची कविता म्हणलेली कशी वाटते नक्कीच सांगा. त्याच्या आवाजात आणि थोडं थोडं बोबडं बोलते त्याच्या आवाजात बघा. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा त्याला कविता म्हणा येते का नाही, बोला येते का नाही. तर चला म्हणलं आता सगळं काम पण आवरलं, थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं. आणि राधाला पण शाळेत पाठवली ती. राधू आली घरी. किती 10, 10:30 वाजताच राधू घरी आली. मॅडमचा फोन आलता, तिला घरी घेऊन जावा. काय झालं तर ते पण सांगते बघा. आणि ओम पण शाळेमध्ये गेलाय बघा. त्याला डब्बाही दिला, त्याला डब्याला भेंडी दिली, चपाती, पाण्याची बॉटल दिली, सगळं आवरलं त्याचं. आणि आज रंगीत ड्रेस, आज बुधवार, आणि शाळेचे कपडे धुवून टाकले पोरांचे. तर राधू इथं झोपली, ह्यांनी औषधे आणलं होतं बघा. तर आता तिला बरं वाटतंय. तर राधू सकाळी शाळेत जायला नको म्हणत होती. 5 वाजता तिच्या उलट्या झाल्या पाट पाट आणि पोट दुखत होतं, रडत होते. बसवाले काका आलते, हे उठले नव्हते कारण तिला शाळेत लावायचं नव्हतं. मग बसवाल्या काकांना लावलं, जावा म्हणलं, तिला नाही यायचं. आणि बस पुढे गेली की राधा म्हणली, मम्मी मला शाळेत जायचं आहे. मग तिला तिचं उरकलं थोड्या वेळातच बघा. आणि मग तिला डब्याला पोहे दिलं. त्या टायमाला पण दुखत होतं, मग ह्यांनी सोडवलं शाळेमध्ये. दुखत होतं तरी पण गेले. विषय असा झाला की चित्र काढलं होतं विमानाचंही. आणि काय गं राधू, कसलं काय होतं?
रंग द्यायचं होतं फक्त.
नाही, ते दुसरं काय होतं, ते भरलेलं काय म्हणतात?
सॉरी, पालक संद काहीतरी.
फॉर्म होता, ते द्यायचा होता. म्हणले मम्मी ते गोळा करायचा, आज मला जाऊ दे शाळेत. म्हणलं जा. मग डब्याला पोहे दिलं तर करून. आणि परत 10:30 वाजता आला मॅडमचा फोन. मी हिला म्हणलं होतं पप्पांसंग माघारी ये, तर तिथंच थांबली. आणि म्हणलं बरं वाटलं तर थांब तिथं, लय जास्त व्हायला लागलं तर मॅडमला फोन करायला.
10:30ला
मग थांबवली होती, मग थांबली होती.
6:30 ते 10:30ला नव्हतं फोन केला.
तो 10:30 वाजता आलती, 9 का 9:30ला मॅडमने फोन केला होता, दुखतंय म्हणून, रडती म्हणून.
पण कृष्णा.
मग ह्यांना फोन करून सांगितलं, राधाला घेऊन या म्हणून. ह्यांनी काय एडिटिंग करत होतं बघा. मग शंभूला लावलं होतं ह्यांनी. राधूला शाळेमध्ये पाठवलं आणि ह्यांनी तिकडलं तिकडचं एडिटिंग करायला बसलं. किती वाजता? 7ला शाळा भरते. इथनं कधी पप्पा आलं तर 6:45 वाजता इथनं निघलं होतं. इतक्या लवकर एडिटिंग करायला बसलं होतं. हिला शाळेत सोडवलं की. आणि आता भरपूर वेळ झाला आहे, 12:45 वाजली आणि आताशी ह्यांनी आल्या तर जेवण केलं, आंघोळ करून जेवण केलं. आता अजून काय करायचं काय माहिती. आता अजून स्क्रिप्ट लिहायची. तर मॅडमने सांगितलं तिच्या पोटात दुखतंय, उलटे आल्यासारखं होतंय, तिथं झोपवली तर चालेल का, जास्त त्रास होईल, नाहीतर जास्त त्रास होत असला तर घरी लावते म्हणल्या. म्हणलं लाव, घरीच लावा म्हणलं, सांगते ह्यांना म्हणलं. मग घरी लावलं हिला. <coughs> तर ह्यांनी राधूला औषध आणलं होतं पोटाचं आणि आता बरं वाटतंय तिला, उलटी पण थांबली, आराम करते बघा. म्हणजे उद्या शाळेत जायला. मॅडम म्हणल्या काय गरज होती शाळेत यायची, दुखत होतं तर. म्हणलं तिनंच ऐकलं नाही, बस पुढे गेली, ह्यांनी मागं आली म्हणले पप्पाला घेऊन पाठीमागनं आली म्हणलं शाळेत. मॅडम म्हणलं उद्या द्यायचं असतं ते फॉर्म भरलेला, चित्र काढलेलं. म्हणलं आता असू द्या, आली तर. मग सांगतो माझे कपडे पण धुवून झाले, शाळेचे कपडे, परत दुसरे रंगीत कपडे मुलांचे, परत इकडे ह्यांचे कपडे. आता ह्यांनी आंघोळ केलेली, दुसरा एक ड्रेस आहे ते धुवायचा आहे. कपडे भरपूर पडतात, धुवायला तेवढे कमीच असतात दुर्गामुळं कपडे. तर माझा सगळा पसारा पण आवरून झाला आहे आणि सगळं झालं आहे. मला फक्त दळण करायचं आहे आता, गव्हाचं दळण करायचं आहे. भांडी बिंडी सगळी घासून झाल्यात. देवाची वात अजून आहे, पण त्यातलं आता तेल संपलंय, तरी पण आहे अजून चालूच आहे वात. कधी सकाळी देवपूजा केली ती वात उदबत्ती लावली होती. आणि इथं आपली तुळस बघा, त्या दिवशी आणली होती. मला रोज पाणी घालते, उदबत्ती लावते, पण आता माती काय घावा नाही, माती फळी लागली पायाला.
सगळ्याला हाय. आता मी तुम्हाला मराठीची कविता म्हणून दाखवणार आहे. हे जे आहे
माझ्या या दारातून कोण कोण येते? म्हण.
कोण हे माझ्या या दारातून कोण कोण येते ही राव आहे त्याच्या.
हा म्हण आता.
माझ्या या दारातून, माझ्या या दारातून कोण कोण येते?
इकडं बघ वर तुझे. कोण कोण येते?
कोण कोण येते? मामा येतो आणि मामी येते, गोड गोड खाऊन देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते? काका येतो आणि काकी येते.
गोड गोड छान छान बाहुली देऊन जाते. बरोबर.
छान छान बाहुली देऊन जाते.
तुझ्याकडं नको बघू, म्हण.
माझ्या आया कोण कोण येते?
म्हण.
असं म्हणू का? थांब.
दादा येतो आणि वहिनी येते म्हण.
दादा येतो आणि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते?
म्हण, बाबा येतात.
बाबा येतात, आई येते, गोड गोड पापी देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
झाले. कसा चुकतोय थोडं का ना. हा, आता दुसरी कविता म्हणायची हा?
हा.
तर ओमची कविता पहिली बघा पाठ आहे. कवचित अक्षर चुकतो, खालीवर म्हणतो बघा, बाबाच्या जाग्यावर म्हणतो.
कावळा, ससा, मटका, भेंडी. कावळा, ससा, मटका.
म्हण.
ए आई, मला एकदा पावसात जाऊ दे.
ग पावसात एकदाच.
एकदाच ग.
भिजून.
भिजू दे मला, चिंबा चिंबा होऊ दे.
हा.
मेघे कसे बडबड करती.
गडगड करती.
गडगड करती.
मेघ कसे बघ गडगड करती.
मेघ कसे गडगड करती, तिच्या पाहुणा खुना.
<laughs> म्हणायलाच येत नाही.
त्यांच्या संग माझ्या अंगाला खूप खूप लाचू दे. बटकाचा थवारा असतो.
बदकाचा बघ थवा नाचतो.
बटकाचा
बघ थवा नाचतो.
बघ थवारा असतो. बेडूक दादा हाक मारतो.
पाण्यामधून त्यांचं मजला पाठलाग करू दे.
पाण्यामधून त्यांचा
मज पाठलाग करू दे.
मजा पाठलाग करू दे.
येत नाही ओमला एवढी कविता, एवढा हेत नाही, येत नाही ओमला कविता, शिकवावं लागते.
दारे खाली उभा रावली, पाणी उडू पाणी.
दे.
ताप खोपचा संधी.
वाटेल ते होऊ दे.
वाटण ती येऊ दे.
बघा ओम कसा म्हणतोय कविता, बोबड बोबड म्हणा येत नाही काय काय. आणि पोरगी नुसती वैताग देते अभ्यास घेताना. जी ओम हातात काय घेईन तिचं पोराला मागते, तिला दिलंच पाहिजे. वही घेतली की वही मागणार, पेन्सिल मागणार, दिदीचं मागणार, आणणार. होय, नुसता वैताग देते. झोपली होती ओम यायच्या आधी 10-15 मिनिटं. हो म्हणलं चॉकलेट आणले की उठले, झोपेतनच उठले लगेच. दे दे, मी ठेवते. नाही, आपण आहे की इथं. हे गप. आणि राधू झोपली इकडं अभ्यास करून. ए, आता कविता म्हणून झाल्या, आता अजून एकदा न चुकता मी तुला शिकवते व्हिडिओ बंद करून. आणि आता मूळ अक्षर लिहायच्यात. बाकीचं झालं, 18ची वेळ झाली, 19ची वेळ झाली. आ आता खेळायचं. मगाशी कोण नव्हतं खेळाय. आता दीदीला उठवते, दीदी सांग तू खेळ. हा, आता फक्त मूळ अक्षर लिहायची. जा थोड्या खेळाय आणि मग लिह संध्याकाळी. अक्षर दाखव तुझं. राधा, जे मॅडमने सांगितलंय का खायला तेच खायचं आजपासून. काय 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 सांगितलंय? डिंकाचं लाडू, खोबऱ्याचं लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू, काजू बदाम खाणार ना?
खाते.
आता माझं ऐकत नाही, मॅडमने सांगितलं, मॅडमचं ऐकायचं.
मी ऐकत नाही.
आणि कुठं खाते खोबऱ्याचं लाडू आणि ते आणलं पप्पाने? नाही का नाही खात? म्हणते मला आवडत नाही. काल मी शेंगदाण्याचं लाडू केलं तर राहतो म्हणले काहीतरी खायला कर मम्मी, म्हणून केलं होतं. अर्धीच भरणी झाली, एक 2-1.5 वाटी शेंगदाणे होते बघा, गोळ आणि शेंगदाणे. राधा ओम दुर्गाने 2 टाईम खाल्लं एक एक, त्याच्यामुळे एवढंच राहिलं. आता अजून करायचं तीळ टाकून तीळ आणायच्यात.